कुक्कुटपालन म्हटलं का ब्रूडिंग करायची गरज येते आणि ब्रूडिंग करायचं म्हटलं तर एकदम काटेकोर नियोजन करावं लागतं. महत्वाचं म्हणजे पोल्ट्री म्हटलं तर एक उत्पन्नाचं साधन म्हणून आज आपल्या महाराष्ट्रात बघण्याचा दृष्टिकोन आहे का ज्याच्यावरती आपल्या कुटुंबाचा, आपल्या आयुष्याचा आधार पोल्ट्री बनवू शकतो. मग याच्यामध्ये गावरान कुक्कुटपालन असेल, कावेरी असेल, डीपी क्रॉस वगैरे किंवा बॉयलर असेल, तर यामध्ये महत्वाचं म्हणजेच उत्पन्नाचं साधन, तर त्याच्यासाठी ब्रूडिंग ही काटेकोर होणं गरजेचं आहे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अंड्यापेक्षा चिकन जास्त खाल्लं जातं, म्हणजेच अंडेही त्या प्रमाणात खाल्ले जातात, पण चिकनचं सेवन खूप चांगल्या प्रमाणात होतंय आणि त्यातले त्यात गावरानचं कन्झम्पशन आज 25% पोहोचलेलं आहे. मग यासाठी ब्रूडिंग यशस्वी कशी झाली पाहिजे आणि ब्रूडिंगची पंचसूत्री काय आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर महत्वाचे म्हणजे चिक्स आल्यानंतर जी काही आपण ब्रूडिंगची व्यवस्था केलेली असेल, यापूर्वी मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितले ब्रूडिंग कशा पण केले पाहिजे, शेड साफसफाई, औषध वगैरे उपचार, या सगळ्या गोष्टी तुम्ही बघितलेल्या आहे. पण नवीन असे काही पैलू आहे की जे माझ्या काही ध्यानात आले आणि अभ्यासाअंती सर्वे अंतिम हे तुमच्या समोर मांडणार आहे. तर पिल्लं घेताना लहान असताना पहिल्या दिवसापासून चांगले वातावरण आणि रोगराईपासून संरक्षण म्हणजेच ब्रूडिंग व्यवस्थापन. तर सर्व पिल्लांची वाढ ही एक समान झाली पाहिजे आणि एक समान वाढ होण्यासाठी त्यांना एक समान टेम्परेचर मिळणं गरजेचं आहे. वातावरणातील जे टेम्परेचर आहे, आज समजा उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, तर त्या कालमानानुसार त्याला टेम्परेचर देणं हे गरजेचं असतं. हिवाळा असेल तर टेम्परेचर जादा द्यावं लागतं, पावसाळा असेल तर थोडं ऊन, थोडा पाऊस, दमट वातावरण असतं, त्यावेळेस मिडियम टेम्परेचर असतं. म्हणजे थोडक्यात हिवाळ्यात हे 4 वॅटपेक्षा जास्त टेम्परेचर पक्ष्यांना पाहिजे. पावसाळा असेल तर 2 वॅट तरी त्याला किमान दिलं पाहिजे. आणि उन्हाळा असेल, तुम्ही नुसते पडदे पॅक जरी केले तरी टेम्परेचर मेंटेन होतं. तर सुरुवातीचे 14 दिवस हे कुठल्याही पिलाला शरीराचे तापमान नियंत्रण करता येत नाही. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जशी उष्णता असते तशी कोंबडीमध्ये असते, पिलामध्ये असते, पण ती मेंटेन करता येत नाही सुरुवातीचे 14 दिवस. मग ते बॉयलर पिल्लू असेल, गावरान असेल किंवा अजून कुठला असेल, पण ते मेंटेन करता येत नाही, ते आपल्याला मेंटेन करावं लागतं. मग त्यानुसार आपल्याला टेम्परेचर देणं अतियोग्य असतं, गरजेचं असतं. आणि त्या प्रमाणात जर त्याला टेम्परेचर दिलं तर 100% चांगल्या पद्धतीनं पक्ष्याची वाढ होते, मरतूक कमी होते. सुरुवातीचे 14 दिवस हे आपल्याला मेंटेन करणं गरजेचं आहे. वन डे म्हणजेच पहिल्या दिवसापासून. तर ब्रूडिंग दरम्यान खाद्याचेही नियोजन म्हणजेच खाद्याचं रूपांतर आपल्याला वजनात करायचंय पिल्लांच्या, म्हणजे एका पिल्लाची कोंबडी बनवायची तर त्याच्यासाठी लागणाऱ्या पूरक गोष्टी, आवश्यक गोष्टी ह्या त्याला देणं गरजेचं असेल. मग ते मेडिसिन असेल, वॅक्सिनेशन असेल, हेही देणं गरजेचं असतं. आणि सुरुवातीच्या तापमानामध्ये आपण जी पक्ष्यांना हवा देतो, समजा दिवसभर टेम्परेचर असेल तर पडदा खाली करून जी हवा देतो तर त्या हवेमध्ये 19% पेक्षा जास्त ऑक्सिजन असणं गरजेचं आहे. म्हणजेच शुद्ध हवा ती मानली जाते. मग ती माणसासाठी असेल, जनावरांसाठी असेल, कोंबडीसाठी असेल, पण ऑक्सिजन हे 19% च्या वरती असणं म्हणजेच शुद्ध हवा. मग त्यामध्ये काही भागात कारखाने असतील तर तिथं हवेमध्ये खूप दूषित वास येतो, कारखान्यांचा वास येतो, कुठली एखादी फॅक्टरी असेल तिथं वास येतो. एवढंच नव्हे तर बॉयलर शेडपाशी जर आपण गेलो तरी तेथील वातावरण, हवा हे म्हणजे त्याच्यामधले काही घटक ते जातात आणि जी अशुद्ध हवा आहे त्या अशुद्ध वास आहे तो वास हवेमार्फत पसरला जातो. म्हणून पोल्ट्रीला नेहमी शुद्ध हवा ही मिळाली पाहिजे. त्यानंतर तूस, भुसा किंवा आपण गव्हाचे भूस असेल, बाजरीचं भूस असेल हे टाकतो, त्यालाही म्हणजे खराब झालेलं नसावं, चांगलं असावं, जेणेकरून ते पोषक पक्ष्यांना ठरेल. काय होतं, त्याच्यातले काही घटक हे पक्षी खाऊन टाकतात. आणि ही कोंबडीची सवय आहे खाली जे टाकलेलं आहे ते उकरणे, म्हणून भुसा, तूस काय असेल जे टाकलं ते व्यवस्थित चांगल्या पद्धतीचा असावा, जेणेकरून त्याचा इम्पॅक्ट पक्ष्यांवरती होऊ नये किंवा ते सडलेलं नसावं किंवा ओलं नसावं. ही काळजी आपल्याला ब्रूडिंगमध्ये घेणं गरजेचं आहे. कमी दिवसात कमी उत्पादन खर्चामध्ये जास्तीत जास्त वजन कधी येईल आणि कसं आणता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. मग त्यामध्ये समजा पहिल्या दिवशी आपण मका भरडा किंवा रवा दिला, दुसऱ्या दिवसापासून चांगलं तयार खाद्य, मग ते प्री स्टार्टर असू शकतं किंवा स्टार्टर असू शकतं, हे चांगल्या पद्धतीने दिलं पाहिजे. आणि कॉस्ट ही आपल्याला मेंटेन करता आली पाहिजे, नाही तर मग खर्च खूप होतोय, खर्चच वाचवायचा, मग तांदूळ, गहू, बाजरी, भाजीपाला हे सगळं चालू होतं. याचा परिणाम असा होतो की 100-100 दिवसाचे पक्षी होता पण 1 किलोच्या पुढं वजन जात नाही. ज्याला दिवस काढायचंय तर ते दिवसाप्रमाणे दिवस काढता वजन येत नाही. मग ज्याला खरोखर वजनावरती कोंबडी विकायची, चिकनसाठी विकायची, त्याला पोषक खाद्य हे देणं गरजेचं असतं.
वा तापमानातील चढ उतार हा होऊ शकतो ब्रुडिंगच्या वेळेस. मग कधी दिवसा ऊन असेल, रात्री थंडी असेल, दिवसा पाऊस असेल किंवा रात्री पाऊस असेल किंवा दमट वातावरण असेल, तर ज्या ज्या प्रमाणात वातावरण बदलत असेल त्या त्या पद्धतीने आपण बदल केला पाहिजे. म्हणजे ज्यावेळेस टेम्परेचर जास्त असेल त्यावेळेस पक्ष्यांना जास्त हवेची गरज पडते, माणसालाही सुद्धा पडते, बरोबर आहे की नाही? ज्यावेळेस अति पावसाळा असेल, शेडमध्ये पाणी येणार नाही, त्यासाठी पडदे बंद करावे लागते. पण आतमध्ये त्याला ज्या गोष्टी पाहिजे, उजेड पाहिजे, मग लाईट पाहिजे, सगळ्या गोष्टी पाहिजे, त्या गोष्टी त्याला पाहिजे, ते आपण दिले पाहिजे. म्हणजे तापमानातील बदल हा नेहमी लक्षात ठेवला पाहिजे. खेळती हवा ही शेडमध्ये आली पाहिजे, पण खूपच हवा येऊन जर टेम्परेचर मेंटेन होत नसेल तर हवा येऊनही उपयोग नाही. या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात पक्षी तणावामध्ये येणार नाही. मग तिथं अति आवाज नको, दुर्गंधी नको, किंवा त्याला ज्या गोष्टी पाहिजेत त्या जर मिळाल्या नाही, खाद्य योग्य प्रमाणात मिळाले नाही, भांडे त्याला कमी पडले, तर या सगळ्या गोष्टींचा पक्ष्यावरती ताण येतो आणि त्या ताण तणावामधून पक्ष्याचं वजन वाढ चांगली होत नाही. म्हणून प्रतिपक्षी म्हणजेच 50 पक्ष्यांना एक खाद्याचं एक पाण्याचं भांडं गरजेचं आहे. त्या प्रमाणात सगळे भांडे ठेवले पाहिजे पक्ष्याच्या क्वांटिटीमध्ये, आणि सगळ्यांना एका वेळी खाद्य खाता आलं पाहिजे आणि भांड्यांमध्ये खाद्य कंटिन्यू हे शिल्लक राहिलं पाहिजे, जेणेकरून तो खावखाव करणार नाही किंवा त्याच्यावरती ताण येणार नाही, भुक्यानं मरणार नाही आणि वेळेनुसार जेव्हा ज्याला भूक लागेल त्या पद्धतीने ते खाल्लं पाहिजे. पहिल्या आठवड्यातील जवळजवळ वजनवाढ ही खूप महत्त्वाची असते आणि ह्या वजनवाढीवरती आपलं शेवटचं वजन आधारित असतं. म्हणजेच थोडक्यात ब्रूडिंगचं योग्य व्यवस्थापन म्हणजेच योग्य वजन वाढ. आणि ब्रूडिंग सक्सेसफुल जर झाली तर 100% पक्षी योग्य वजनामध्ये येतो. म्हणजेच कुक्कुटपालनामध्ये महत्वाची पहिली पायरी जर म्हटलं तर ब्रूडिंग व्यवस्थापन आणि पक्ष्यांची ब्रूडिंग म्हणजेच कमी मरतूक चांगली वजन वाढ, हे नेहमी लक्षात ठेवा. ब्रूडिंग ही काटेकोरपणे ज्यानं केली तो कुक्कुटपालनात यशस्वी झाला, कारण सगळ्यात जास्त मरतूक ही ब्रूडिंग काळामध्ये होते आणि तिला जर आळा घालायचा असेल तर ब्रूडिंगचं योग्य ते व्यवस्थापन केलं पाहिजे. मग ते टेम्परेचर आपण लाईट न देत असू तर ती लाईटची व्यवस्था आपल्याकडे पाहिजे. आपण कोळशे किंवा लाकूड जाळून टेम्परेचर देत असेल तर ती चांगल्या पद्धतीने व्यवस्था आपल्याकडे पाहिजे. किंवा अजून गॅसवरती ब्रूडर चालवत असेल, गॅस ब्रूडर, तर ती व्यवस्था आपल्याकडे पाहिजे. पण ब्रूडिंगमध्ये टेम्परेचर देणं हे अति महत्त्वाचं असतं.
आणि गावरानमध्ये जर म्हटलं तर कोंबडी खाली काढ निघालेले पिल्ल कोंबडी स्वतःच्या पंखाखाली रात्रीचं घेऊन बसते, म्हणजेच कोंबडी ही गरम असते आणि कोंबडीची उष्णता ती पक्ष्यांना मिळत असते, म्हणून ती पंखाखाली घेऊन बसतात. इवन एका कोंबडीजवळ 20 पिल्लं जरी असेल तर ती चौकून सगळ्या बाजूनं पिल्लं आपल्या आडोशाला पंखाखाली अशी घेऊन बसते, जेणेकरून त्यांना टेम्परेचर मेंटेन होईल. लक्षात असू द्या की ह्या 10 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आणि याचं काटेकोर जर नियोजन असेल तर 100% तुम्ही कुक्कुटपालनामध्ये यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. दर काही असू द्या मार्केटचा, पण पक्ष्याला योग्य ते खाद्य देणं आणि योग्य वजन वाढ करणं, रेट काही मिळो, 100 रुपये किलोचा जरी रेट मिळाला मित्रांनो, पण 150 रुपयामध्ये 1.5 किलोचा पक्षी हा बनतोच आणि तो बनवलाच पाहिजे. ह्या हिशोबानं खर्च करा, 100% तुम्हाला फायदा होईल. नाही फायदा झाला चालेल, पण 150 रुपयाचे कमी 1.5 किलोची कोंबडी कधीच विकली जात नाही. त्यामुळे तोटा व्हायचं काही कारण नाही. आणि तोटा होण्याचे काही कारण जर असतील तर मी तुम्हाला सांगितले, पण शक्यतो मरतूक झाली नाही, खाद्य योग्य व्यवस्थित दिलं, ब्रूडिंग केलं, सगळे पाणी सगळ्या गोष्टीचं नियोजन जर केलं तर सहजासहजी लॉस होत नाही आणि पक्ष्याची चांगल्या रीतीने वजन वाढ झाल्याशिवाय राहत नाही. पक्ष्यांना 150 रुपये हा खर्च केलाच पाहिजे, पक्षी 1.5 किलोचा बनलाच पाहिजे. वजनात आणणं, क्वालिटीत आणणं हे आपलं काम आहे. दर हे मार्केटवरती डिपेंड असतात, म्हणून दराची चिंता न करता वजनाची चिंता करा, योग्यरित्या संगोपन करा, 100% पैसा मिळेल. नफा तोटा ह्या दोन्ही गोष्टी आहे, पण एका वेळेस एकच येते, सोबत दोन्ही येणार नाही. आणि कोणती वेळ असू द्या ती वेळ निघून जाते, लक्षात घ्या. म्हणून संगोपनाकडं जास्तीत जास्त लक्ष देणं आणि प्रोटीनयुक्त खाद्य घातणं हेच पोल्ट्री व्यवसायामध्ये महत्त्वाचा उत्तम पर्याय आहे. पक्षी वजनात आला पाहिजे. असो मित्रांनो, दिलेली माहिती खूप फायदेशीर आणि तुम्हाला तुमच्या व्यवसायासाठी पूरक ठरणार आहे. नक्कीच कावेरी डीपी क्रॉस कुठलेही चिक्स तुम्हाला लागले, Kadaknath chicks, even broiler chicks जरी लागले तरी अहिल्या ॲग्रो मार्फत आपण चिक्स क्वांटिटीमध्ये पोच देतो, बुकिंग घेतो आणि स्वतःही आपण चिक्स निर्मिती करतो, काही बाहेरून पण देतो आपण. तर त्या हिशोबाने कोणालाही चिक्स जरी लागले तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. चिक्स बुकिंग ही 15 दिवसाची वेटिंग आता चालू आहे, म्हणून चिक्स घ्यायचे असेल तर लवकर डिसिजन घ्या आणि त्या हिशोबाने बुकिंग करीत चला.
आणि त्यानंतर समजा मोठा पक्षी ज्यांना पाळण्यासाठी पाहिजे असेल, अंड्यासाठी पाहिजे असेल, त्याची माहिती पाहिजे असेल, पक्षी पोच पाहिजे असेल, इवन कोंबडी संदर्भात कुठलीही अडचण असेल, ज्या नक्कीच आम्हाला तुम्ही दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. आपण 100, 200, 500 पक्षीही पोच देतो पाळण्यासाठी. आणि तेवढंच नव्हे तर मोठा तयार माल आपण 1.25 किलो, 1.5 किलो ह्या रेंजमधला माल आपण खरेदी करतो. जो मार्केट दर असेल त्या दराप्रमाणे आपण खरेदी करून 10-20 रुपये प्लस करून समोर देत असतो. तर त्या हिशोबाने नक्कीच तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. दिलेली माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल त्याचे कुठलेही चार्ज लागणार नाही, बिनधास्त तुम्ही सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.